नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे, कारण ऊसाचं उत्पादन कशा पद्धतीनं वाढवायचं हे आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपल्याला एखाद्या पिकाचे जबरदस्त उत्पादन घ्यायचे असेल तर त्या पिकाबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असणं आवश्यक असते. म्हणजे त्या पिकावर कोणते कीड आणि रोग येतात हे जोपर्यंत आपल्याला माहीत नसतं आणि त्याचं नियंत्रण कशा पद्धतीनं करायचं हे जोपर्यंत आपल्याला माहीत नसतं तोपर्यंत आपण त्या पिकाचं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण ते उत्पादन घेऊ शकत नाहीत. तर मित्रांनो, ऊसावर येणाऱ्या पंचवीस किडीपैकी सगळ्यात महत्त्वाचे कीड की ज्या किडीमुळे ऊसाच्या उत्पादनामध्ये तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत घट होते, अर्थात ते कीड म्हणजे खोडकीड. या किडीला आपण पोंगेमर सुद्धा म्हणतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऊसामध्ये खोडकीड कशी तयार होते, ऊसाचे कशा प्रकारे ते नुकसान करते आणि ही ऊसाला कीड लागल्यामुळे आपण दिलेले ऊसाला खत आणि जमिनीतील अन्नद्रव्ये कसे कमी होतात आणि कोणते कारण आहेत की ही कीड ऊसामध्ये तयार होते आणि खोडकीड नियंत्रित करण्यासाठी महत्त्वाचे सात उपाय कोणते या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय खोडकीड कशा पद्धतीने नियंत्रित करायची हे समजणार नाही. आणि मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला ऊसामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव कशा प्रकारे होतो हे बघूया. तर ऊस लागवडीपासून ज्यावेळेस पाण्याची कमतरता ऊसाला पडते अशा वेळेस खोडकिडीचा प्रादुर्भाव ऊस पिकामध्ये जास्त दिसून येतो. तसेच वाढलेल्या तापमानात आणि हलक्या जमिनीमध्ये या किडीचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. ऊसाचे उत्पादन जास्त घेण्यासाठी सुरू ऊसाची लागवड ही पंधरा फेब्रुवारीपर्यंत करणं खूप गरजेचं असतं, पण अनेक अडचणीमुळं सर्व शेतकऱ्यांना वेळेत लागवड करणं शक्य होत नाही, कारण शेतामध्ये हरभरा आणि गहू हे पिकं असल्यामुळे काही शेतकऱ्यांना हे पिकं निघाल्यानंतरच ऊसाची लागवड करतात, त्यामुळे या किडीचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. पाणी कमी असलेल्या क्षेत्रामध्ये ऊसाची लागवड केल्यामुळे त्या क्षेत्रामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो आणि खोडवा ऊसामध्ये या किडीचं प्रमाण हे सर्वात जास्त दिसून येते. तर मित्रांनो, ऊसामध्ये खोडकीड तयार होण्यासाठी कोणते पोषक वातावरण असते हे आता आपण बघू. मित्रांनो, हलक्या जमिनीमध्ये ऊसाची लागवड केली असेल आणि पाण्याची कमतरता असेल आणि जर तापमान जर वाढलेलं असेल म्हणजे सदोतीस अंश सेल्सिअस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान असेल तर अशा वातावरणामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव जास्त होण्याची शक्यता असते. खोडकिडीचा प्रादुर्भाव हा ऊस लागवडीपासून ऊसाला जोपर्यंत कांडी धरत नाही तोपर्यंत खोडकिडीचा प्रादुर्भाव ऊसामध्ये आढळून येतो. महाराष्ट्रामध्ये या किडीचा प्रादुर्भाव हा आडसाली ऊसात आणि सुरू ऊसामध्ये जास्त दिसून येतो. मित्रांनो, जर आपल्या ऊसाच्या शेतामध्ये खोडाळीचे प्रादुर्भाव झालेला असेल आणि त्याचे लक्षणं ओळखायची जर असतील तर अशा पद्धतीनं आपल्याला ऊसाच्या पोंग्याचे मर झालेले दिसते आणि खोडामध्ये हे अशा प्रकारची अळी आपल्याला बघायला मिळते. तर आपण बघू शकता की अळी ही कुठं पोंग्यामध्ये नसून खाली बुडामध्ये ज्या ठिकाणाहून कोवळा पोंगा वर यायलेला असतो ही पोंगा अळी खाऊन आपली उपजीविका करत असते. मित्रांनो, ऊसामध्ये खोडाळी कशी तयार होते आणि ऊसाचं कशा पद्धतीनं नुकसान करते हे आता आपण बघणार आहोत. मित्रांनो, खोडाळीचा आपण प्रात्यक्षिक बघणार आहोत. नेमकी खोडाळी कशी काढायची आणि खोडाळी कुठं असते हे आता आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला ज्या पोंग्याचा शेंडा वाळलेला आहे तो पोंगा उपटून काढायचा आहे आणि तिथं आपल्याला छिद्र पडलेला दिसेल, खोडाळी त्यातून आत शिरलेली असते. त्याचा एक एक पान आपल्याला बाजूला काढून आतमध्ये खोडाळी कुठं आहे हे बघायचे आहे. तर मित्रांनो, आता पूर्ण पानं काढल्यानंतर यामध्ये खोडामध्ये आळी आहे, तुम्ही बघू शकता त्या राऊंडमध्ये खोडाळी बाहेर येत आहे. तर अशा प्रकारची खोडाळी असते. मित्रांनो, यापुढे आपण आळी खोडामध्ये कशी शिरते आणि त्याच्यावर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कसे नियंत्रण करायचे हे बघणार आहोत. मित्रांनो, मादी पतंग हे ऊसाचा नवीन पोंगा आलेला असतो, त्याच्या कोवळ्या पानावर पुंजक्याच्या स्वरूपामध्ये अंडी घालत असतं आणि अंडी ही पांढऱ्या रंगाची खसखसीच्या आकाराची अंडी असते. खोडकिडीनं घातलेली अंड्याची अवस्था ही चार ते सहा दिवस असते आणि अंड्यातून बाहेर आलेली अळी ही रात्रीच्या वेळी ऊसाचे कवळे पानं खाऊन आपली उपजीविका करते. नंतर ही अळी खोडाच्या आत शिरून खोडातून नवीन निघणारा पोंगा हा सात ते आठ दिवसात खाऊन टाकते. त्यानंतर दहा ते पंधरा दिवसामध्ये आपल्याला ऊसाच्या शेतामध्ये पोंग्याची मर झालेली दिसते. या खोडकिडीचा प्रादुर्भाव हा नवीन लागवड केलेल्या ऊसापेक्षा खोडवा ऊसामध्ये जास्त दिसून येतो. मित्रांनो, सुरू ऊसाच्या लागवडीची जी वेळेची शिफारस आहे त्या वेळेपेक्षा ऊसाची लागवड करण्यास उशीर झाल्यास खोडाळीचा प्रादुर्भाव हा जास्त दिसून येतो. <clears throat> या खोडकिडीमुळे ऊस उशिरा तयार होतो आणि त्यामुळे ऊसाच्या उत्पादनामध्ये तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत घट येते आणि ज्या ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे त्या ठिकाणी ऊसाचे पीक हे विरळ दिसते. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक नवीन एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की ज्यावेळेस आपण नवीन ऊसाची लागवड करत असतो त्यावेळेस आपण ऊसाला बेसल डोस देत असतो आणि ज्यावेळेस बेसल डोस देऊन आपण ऊसाची लागवड करतो आणि ऊसाचा पोंगा ज्यावेळेस जमिनीच्या वर आलेला असतो आणि आपण दिलेला खत आणि जमिनीतील अन्नद्रव्य घेऊन त्या पोंग्याची वाढ झालेली असते आणि अशा वेळेस तो पोंगा मरतो, म्हणजे त्याचं जीवन हे दोन ते अडीच महिन्यापर्यंत आलेलं असतं आणि त्या ठिकाणी पोंगा मेल्यानंतर आपण जे दिलेला खत असतो आणि जे त्या पोंग्याने जमिनीतून अन्नद्रव्य घेतलेले असतात ते वेस्ट जातात, त्यामुळे आपला खत हा काही प्रमाणामध्ये वाया जातो आणि त्याच फुट्यातून नवीन पोंगा येण्यासाठी किंवा त्याच्या बाजूने नवीन फुटवा जमिनीतून निघण्यासाठी दोन ते अडीच महिने एवढा कालावधी लागतो. त्यामुळे जमिनीतून नवीन निघणारा पोंगा किंवा जो फुटवा आहे त्या ठिकाणी त्या पोंग्याला किंवा फुटव्याला खताची किंवा अन्नद्रव्याची कमतरता भासते. मित्रांनो, या खोडाळीचे जीवन हे बावीस ते एकतीस दिवसाचे असते. पूर्ण वाढ झालेली अळी ही कोशावस्थेत जाण्याआधी खोडाच्या आतून जमिनीलगत चार ते दहा सेंटीमीटर अंतरावर पतंगाला बाहेर जाण्यासाठी दोन छिद्र करून ठेवते. नंतर अळी कोशावस्थेत जाते आणि ही कोशावस्था कमी जास्त नऊ दिवसापर्यंत राहते. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण ऊसामध्ये खोडाळी कशी तयार होते, खोडाळीचे लक्षणे कसे असतात, खोडाळी कशा प्रकारे नुकसान करते, खोडाळीचा जीवनक्रम कसा असतो, खोडाळीमुळे ऊसाच्या उत्पादनामध्ये किती टक्के घट होते, खोडाळीमुळे जमिनीतील अन्नद्रव्याची कमतरता कशी होते हे आतापर्यंत आपण बघितलं. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण बघणार आहोत की खोडाळीचे नियंत्रण कोणत्या कोणत्या पद्धतीनं करता येते हे आता आपण बघणार आहोत. नंबर एक, ऊसाची लागवड करत असताना हलक्या जमिनीमध्ये ऊसाची लागवड करणं टाळावं. नंबर दोन, सुरू ऊसाची लागवड ही पंधरा फेब्रुवारीपर्यंतच करावी. नंबर तीन, बेणे निवडत असताना निरोगी आणि कीडविरहित बेणे निवडावे. नंबर चार, जर ऊसाला पाणी वेळेवर देता येत नसेल किंवा पाण्याची कमतरता असेल तर ऊसाच्या सरीमध्ये पाचटाची मल्चिंग करावी, जेणेकरून काही प्रमाणामध्ये खोडाळी नियंत्रणामध्ये येईल. ऊसाला एक ते दीड महिन्यानंतर बाळभरणी केल्यास जे खोडाळीने पतंगाला बाहेर पडण्यासाठी जे छिद्र बनवलेले असतात ते बुजून जातात, त्यामुळे पतंगाला बाहेर पडता येत नाही, त्यामुळे पतंग आतमध्ये राहूनच मरून जाते. नंबर सहा, ऊसाच्या शेतामध्ये हेक्टरी पाच कामगंध सापळे लावावे. नंबर नंबर सात, जर खोडकिडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये असेल तर दीडशे मिली क्लोरअँट्रानिलिप्रोल हे घटक असलेलं औषध चारशे लिटर पाण्यामध्ये मिसळून याची ड्रिंचिंग करावी. याची ड्रिंचिंग केल्यामुळे ताबडतोब खोडाळी नियंत्रणामध्ये येते आणि वाळवी आणि हुमणी या किडीसुद्धा ड्रिंचिंग केल्यामुळे चांगल्या प्रकारे नियंत्रित होतात आणि ऊसाची वाढ एकसारखी होऊन फुटवासुद्धा चांगला होतो. तर मित्रांनो, योग्य वेळी खोडकिडीचे नियंत्रण केल्यास तीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत आपल्या ऊसाचे उत्पादन वाढू शकते. त्यामुळे योग्य वेळी खोडकिडीचे नियंत्रण करणे खूप महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल आणि तुम्ही व्हिडिओला लाईकसुद्धा केलेला असेल. जर तुमच्या मित्राकडे ऊस असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्राला नक्की शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन जर असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.